नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये निवासी व अनिवासी शाळेसाठी शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 1 मे 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहू. ज्ञानसंस्कार फाउंडेशन चोकाक या संस्थेच्या शासन मान्यताप्राप्त मराठी माध्यम गुरुकुल विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज चोकाक निवासी व अनिवासी शाळेसाठी शिक्षक पाहिजेत. या शाळेमध्ये प्राथमिक ते उच्च माध्यमिककडे सन 2024 ते सन 2025 सालाकरिता खालील जागा त्वरित भरण्याचे आहे. अनुक्रमांक 1, शैक्षणिक पात्रता MA किंवा BA B.Ed, विषय मुख्याध्यापक, पदसंख्या 1. अनुक्रमांक 2, शैक्षणिक पात्रता BA किंवा BSc किंवा MA किंवा MSc B.Ed, विषय मराठी, हिंदी, इंग्रजी, विज्ञान, गणित, इतिहास, भूगोल, पदसंख्या प्रत्येकी 1. अनुक्रमांक 3, शैक्षणिक पात्रता BA किंवा HSC D.Ed, विषय सर्व विषय, एकूण 6 जागा. अनुक्रमांक 4, शैक्षणिक पात्रता BA किंवा MA किंवा BPEd, विषय क्रीडा शिक्षक, मलखांब, योगा इत्यादी, पदसंख्या 1. अनुक्रमांक 5, शैक्षणिक पात्रता BCom, Marathi, इंग्रजी टायपिंग, विषय क्लार्क ऑब्लिक रेक्टर अनुभवी, एकूण 2 जागा. अनुक्रमांक 6, शैक्षणिक पात्रता 10वी 12वी, विषय शिपाई किंवा ड्रायव्हर, एकूण 4 जागा. अनुक्रमांक 7, शैक्षणिक पात्रता 10वी 12वी, विषय स्वयंपाकीन मदतनीस, एकूण 2 जागा. सूचना: सदर पात्र उमेदवारांनी सोमवार दिनांक 6 मे 2024 रोजी आपली मूळ कागदपत्रे व अर्जासहित स्वखर्चाने गुरुकुल विद्यालय चोकाक, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.